खासगी अकॅडमीच्या संचालकांची ईडी चौकशी लावा अन्यथा आमरण उपोषण, युवा महाराष्ट्र सेनेचे प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन. खासगी अकॅडमी काही शासनमान्य शाळा व ज्युनियर कॉलेज शासनाची व विद्यार्थी पालकांची फसवणूक करत असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी अशी खासगी अकॅडमी संचालक यांची ईडी चौकशी करण्यात यावी, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा युवा महाराष्ट्र सेनेचे सॅम आठवले यांनी प्रांत अधिकारी यांना निवेदनाद्वारे देण्यात आला आहे.
इचलकरंजी शहरामध्ये अकॅडमीच्या नावाखाली पालकांच्याकडून लाखो रुपये उकळले जात आहेत. भरमसाठ पैसे भरून प्रवेश अकॅडमीमध्ये घेतला जातो, परंतु अकॅडमीतील विद्यार्थ्यांची नोंद शहरातील काही शाळा बेकायदेशीरपणे करून घेते. शासनाने घालून दिलेले नियम खाजगी अकॅडमी, शासनमान्य शाळा व ज्युनियर कॉलेज पायदळी तुडवत आहे. या चुकीच्या शिक्षण प्रणालीमुळे विद्यार्थ्यांमध्ये गर्भश्रीमंत शिक्षण व्यवस्था व गरिबीची शिक्षण व्यवस्था अशी फळी निर्माण होत आहे. या जबाबदार शासनमान्यता शिक्षण संस्थांची शाळा व ज्युनियर कॉलेज यांची सखोल चौकशी व्हावी. विद्यार्थ्यांची हजेरीपत्रक, विद्यार्थी संख्याबाबत तसेच फी संदर्भात चौकशी करून दोषी असणाऱ्या शासनमान्य शाळांची मान्यता रद्द करावी, अशी मागणी युवा महाराष्ट्र सेनेच्या वतीनं सोमवारी प्रांत अधिकारी यांच्याकडे करण्यात आली. निवेदनामध्ये दोषी आढळणाऱ्या अकॅडमीवर त्यांच्यावर शासनाची फसवणूक केल्याबद्दल कायदेशीर कारवाई करावी आणि अकॅडमीच्या संचालकांची ईडी चौकशी लावावी, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी सदाशिव बडिगणी, रवींद्र कवडे, राजू दंडी, मुत्सर जमादार, सतीश कवडे, बसवराज टक्कळकी, सचिन पाटील, हुसेन पटेल, रोहित कल्याणकर, आनंद नाईक, राहुल लोकरे, भरत जोशी, राजेश राठोड उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.